छत्रपती संभाजी महाराज जयंती आणि संभाजी आरमारच्या वर्धापन दिनानिमित्त शिवशंभू गर्जना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
छत्रपती संभाजी महाराज जयंती आणि संभाजी आरमार संघटनेच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त शिवशंभो गर्जना या फोक मराठी कॉन्सर्टचे आयोजन रविवार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता सोलापुरातील नॉर्थ कोर्ट मैदान येथे करण्यात आले आहे. अशी माहिती संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सध्या महाराष्ट्रात शिवप्रेमी जनतेच्या सर्वाधिक पसंतीत उतरलेल्या अभिजित जाधव व अमू जाधव निर्मित या लोकप्रिय कार्यक्रमाचे संभाजी आरमारने आयोजन केले आहे. या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावरील स्फूर्ती गीतांसोबतच मराठी परंपरा, देशभक्तीपर गीते देखील सादर केली जाणार आहे. तरुणाईला आपल्या तालावर थिरकायला लावणारा कॉन्सर्ट सध्या महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झाला आहे. शिवप्रेमी मावळ्यांमध्ये या कार्यक्रमाची जबरदस्त क्रेज आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्याच्या रोमांचकारी प्रेरणादायी इतिहास अनुभवण्यासाठी तमाम सोलापूरकर तसेच शिवप्रेमी जनतेने सहकुटुंब या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी केले आहे.
कारण संभाजी आरमारचे सतरा वर्षाची वाटचाल आता चौदा मेला पूर्ण झाले. सतरा वर्ष तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं, प्रेमामुळं, आशीर्वादामुळं संघटना प्रत्येक माणसापर्यंत, घराघरापर्यंत पोहोचायला मदत झाली. आणि यावर्षी संघ संभाजी आरमारचा सतरावा वर्धापन दिन आणि छत्रपती संभाजी महाराजांची जयंती याच्या निमित्तानं शिवशंभू गर्जना हा एक आम्ही मराठी कॉन्सर्ट आयोजित केलेला आहे. अठरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता नाथकोट मैदान या ठिकाणी हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. अभिजित जाधव आणि अमू जाधव या भावांची जोडी जी सध्या महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्फूर्तिगीताच्या बाबतीत टॉपवर आहे, त्यांचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सोलापूर शहरातील, जिल्ह्यातील सगळ्या शिवप्रेमी जनतेला, सर्वसामान्य सोलापूरकरांना आम्ही आवाहन करत आहोत, विनंती करत आहोत की संभाजी आरमारच्या सतरा वर्षाच्या वाटचालीला आशीर्वाद देण्यासाठी आणि अठरा तारखेला होणारा हा भव्य दिव्य सोहळा अनुभवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, हिंदवी स्वराज्य, महाराष्ट्राची लोकपरंपरा, देशभक्तीपर गीतांचा रोमांच अनुभवण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येनं नाथकोट मैदानावर संध्याकाळी सहा वाजता उपस्थित राहावं अशी विनंती आहे.
या पत्रकार परिषदेत शिवाजी वाघमोडे, गजानन जमदाडे, अनंतराव नीळ, सागर ढगे आदी उपस्थित होते.